चारित्र्याच्या संशयावरून पतीने पत्नीच्या डोक्यात फावडे मारून निर्घृणपणे खून केल्याची घटना Patan तालुक्यातील धायटी येथे शनिवारी रात्री घडली. कोमल रमेश पेंढारे, वय चोवीस वर्ष असं खून झालेल्या महिलेचे नाव आहे. या प्रकरणी पती रमेश शंकर पेंढारे याला पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार धायटी येथील सामाजिक कार्यकर्ते शंकर पेंढारे हे मुलगा रमेश व सून कोमल यांच्यासह राहतात. रमेशचा विवाह दीड वर्षापूर्वी मारुल हवेली येथील कोमल हिच्याशी झाला होता. पती रमेश हा पत्नीवर चारित्र्याचा संशय घेत असल्याने दोघांमध्ये वारंवार वाद होत होते. शनिवारी रात्री रमेश घरी आल्यानंतर पती पत्नीमध्ये वाद झाला. यावेळी रमेश याने वडिलांना घराबाहेर ढकलत घराचे दार लावून घेतले. तसेच घरात असलेले फावडे पत्नी कोमल हिच्या डोक्यात मारून तिचा निर्घृणपणे खून केला. या घटनेची नोंद मल्हारपेठ पोलीस ठाण्यात झाली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मछले अधिक तपास करत आहेत. घटना या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक सविता गर्जे यांच्यासह मल्हारपेठ पोलीस ठाण्याचे निरीक्षक चेतन मचले, उपनिरीक्षक राजाराम वेताळ, हवालदार सिद्धनाथ शेडगे यांनी घटनास्थळी धाव घेत आरोपी रमेश पेंढारे याला अटक केली आहे. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS, संपादक प्रदीप माने, Patan.